नमस्कार सर्वांना, मी वेदश्री AnuVed recipes & Vlogs तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे 1 किलो पोहे मी घेतलेले आहेत आणि छान असे खमंग कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. दिवाळीच्या फराळातील हा महत्त्वाचा एक पदार्थ, पातळ पोह्यांचा चिवडा. सोबतच आपल्याला मसाला करायचा आहे. इथे गरम कढईमध्ये मी 1 वाटी अख्खे धणे टाकलेले आहेत, ते छान व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सुंदर असे ते भाजून घ्यायचे आहेत. सोबतच आपल्याला त्याच कढईमध्ये अर्धा वाटी जिरा आणि थोडंसं 1 चमचा मी ओवा घेतलेला आहे. सोबतच आपल्याला अर्धी वाटी बडीशेप घ्यायची आहे, ती सुद्धा छान अशी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. सर्व साहित्य आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात काढत जायचं आहे. सोबतच आता आपण अर्धा इंच दालचिनी घेतलेले आहे, 4-5 इलायच्या आहेत, 10 ते 12 लवंग आणि 10 ते 12 काळी मिरी आहेत. सोबतच 4-5 तेजपत्ता घेतलेले आहे, ते सुद्धा आपण छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून. अशा पद्धतीने बघा. आता एका कढईत तेल गरम करायला ठेवून त्यामध्ये मक्याचे पोहे आपल्या आवडीनुसार घेऊन तळून घ्यायचे आहेत. मी इथे 1 वाटी मक्याचे पोहे घेतलेले आहेत, ते असे छान सुंदर असे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत, खरपूस करून घ्यायचे आहेत. पोहे जर व्यवस्थित भाजले गेले तर आपला चिवडा कुरकुरीत आणि खमंग राहतो, वातूळ होत नाही. अशा पद्धतीने चांगले असे मक्याचे पोहे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता असे फुलायला पाहिजे तेलामध्ये. तेलाचं गॅसची जी फ्लेम आहे ती लो टू मीडियम ठेवायची आहे. 1 वाटी शेंगदाणे सुद्धा मी आता इथे छान असे खरपूस तळून घेतलेले आहेत. सोबतच आपल्याला आवडीनुसार 1 वाटीभर खोबऱ्याचे काप घ्यायचे आहेत, तेही सुद्धा छान तळून घ्यायचे आहेत. 1 वाटी मी उभ्या चिरलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, त्या सुद्धा छान अशा तळून घ्यायच्या आहेत. सर्व साहित्य आपल्याला चांगलं व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे मंडळी. आणि सोबतच आपल्याला तेलामध्ये 1 वाटी मी डाळवं टाकलेलं आहे. आता अर्धी वाटी मी ही खसखस टाकते आहे, ती सुद्धा आपण छान व्यवस्थित अशी तळून घ्यायची. अर्धी वाटी मी तीळ टाकलेली आहे, गावरान तीळ, आणि मीडियम फ्लेमवरती हे तळून घ्यायचं आहे. 1 चमचा मी हळद टाकत आहे आणि सोबतच आपण तयार केलेला हा चिवडा मसाला आपल्याला टाकायचा आहे. मी पूर्ण मसाला इथे हा वापरलेला आहे. या मसाल्याने सुवास खूप छान येतो चिवड्याला. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. आणि आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ वगैरे टाकून घ्यायचं आहे सर्व काही. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला गरम केलेल्या पोह्यांवरती ओतून घ्यायचं आहे आणि सर्व साहित्य व्यवस्थितपणे असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
मीठ मी चवीनुसार टाकत आहे, आपल्या स्वादानुसार मीठ. आणि हे सर्व साहित्य आपल्याला असं ओतून घ्यायचं आहे गरम केलेल्या पोह्यांवरती. अशा पद्धतीने सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा लो फ्लेमवरती आपल्याला हे मिश्रण एकजीव करायचं आहे आणि चांगलं गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे आपला. इथे मी थोडी कोथिंबीर सुद्धा तळून टाकलेली आहे. पूर्ण कोथिंबीर आपल्याला एक मुठ्ठीभर न चिरताना तळून घ्यायची आहे. न चिरलेली कोथिंबीर दाताखाली येते ना, कुरकुरीत वाजते छान. आणि पिठी साखर आपल्याला भुरभुरून सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आपला चिवडा तयार आहे. किती कलरही छान आलेला आहे आणि कुरकुरीतपणा सुद्धा आलेला आहे. असा चिवडा हा वातळ सुद्धा होत नाही आणि 15 ते 20 दिवस आरामात टिकतो. तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे आपला चिवडा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. Bye bye.